आता बातमी नाशिकमधून आदिवासी विभागाच्या संदर्भातली बातमी आहे. आदिवासी विभागाचे विद्यार्थी हेच केंद्रबिंदू असतील असं वक्तव्य करण्यात आलंय. एकूण एकशे एकवीस शाळा डिजिटल शाळा करण्याचा संकल्प सोडण्यात आलाय.
भविष्यामध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून अंदाजे एकशे एकवीस आम्ही डिजिटल शाळा करण्याचा संकल्प केला. जास्तीत जास्त मुलींचे वसतिगृह शासकीय कसे असावं अशा प्रकारचा संकल्प केला. भविष्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची पूर्व परवानगी घेऊन महाराष्ट्रामध्ये लवकरच परवानगी मिळाल्यानंतर अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना या महाराष्ट्रात होईल. आदिवासी डिपार्टमेंटचा केंद्रबिंदू मुलं आणि मुली, शिक्षण घेणारे मुलं आणि मुली केंद्रबिंदू समजून आम्ही आराखडा तयार केला. आदिवासी वसतिगृहामध्ये राहणारे असो, आदिवासी आश्रमशाळेमध्ये राहणारे असो, या विद्यार्थ्याप्रती केंद्रबिंदू समजून विविध योजना.